2024 तुम्हाला गणपती बाप्पा पाहायचे आहे का? इथे पाहू शकाल लाईटवाला गणपती बाप्पा तुम्हाला इथे पाहायला मिळतो. LED लाईटवाला जे दगडूशेठ गणपतीमध्ये आहे. खूप सुंदर तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. तिथे मुकुटला आहे, कानाला आहे, इवन हाताला आहे आणि खाली धोतरला आहे. तर युनिक तुम्हाला पाहायला मिळणार LED लाईटवाला गणपती बाप्पा. ते ह्याच्यामध्ये पण पाहू शकाल पूर्ण टॉप टू एंड तुम्हाला इथे हिऱ्या मोत्याने मढवलेली मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते आहे. काजू बदामाची आहे, खूप सुंदर दगडूशेठ जे मेवा किशमिश आपलं असतं तर त्याचं बनवलं.
दगडूशेठ.
हे रिअल आहे का?
नहीं, आर्टिफिशियल.
हे आर्टिफिशियल आहे. येस, इथे पाहू शकाल खूप सुंदर आहे, काजू बदामने पूर्ण मूर्ती बनवलेली आहे.
और इस बार हमारा ये न्यू और एंटीक लुक में है.
येस, ह्याच्यामधलं तुम्ही बघू शकाल अजून एक आहे जी गोलू गणपती.
गोलू गोलू गणपती हमारा.
अच्छा, इथे बघू शकाल सुंदर त्याला असं कान लटकन दिलेले आहे. हे पण काजू बदामने पूर्ण मढवलेलं आहे. युनिकनेस क्रिएट करायचा नेहमी ते प्रयत्न करत असतात. पूर्ण फ्लोरल मध्ये तुम्हाला गणपती बाप्पा पाहायला मिळत आहे. तिथे सुंदर असं कापड आणून छान नटवलेलं आहे, युनिक आहे. आणि सोंडेवरती तुम्ही पाहाल तर अष्टविनायकाचे रूप दिलेले आहेत, कानामध्ये अष्टविनायकाचे रूप दिलेले आहे. मला प्रत्येक मूर्ती ही युनिक आहे, म्हणजे एक मूर्ती रिपीटेड नाही दिसणार. तर इथे अजून एक मूर्ती तुम्हाला मला दाखवायची आहे, ती सुंदर आहे. बघू शकाल ह्याचं जे धोतर आणि जी शाल आहे तीही खूप सुंदर आहे, जी कवड्यांची बनवलेली आहे. ते इथे पाहू शकाल एक फॅमिली आलेली आहे जी पूर्ण गणपती बुक करायसाठी आलेली आहे.
मी डोंबिवलीवरून आलोय.
वा, डोंबिवलीकर इकडे आलेले आहेत बुकिंगसाठी गणपती.
त्यांचं कसं कलर कॉम्बिनेशन, बारकाईने काम, पाहिजे तशी चॉईस, पाहिजे तशी डेकोरेशन आहे, रेट रिझनेबल आणि क्वालिटी म्हणजे यांच्याकडे क्वालिटी म्हणजे मला मुंबईमध्ये यांच्यासारखी क्वालिटी कोणी देऊ शकत नाही.
तो गणपतीमध्ये अजून ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहिजे आहेत का, जे वन कलर मध्ये केलं, वन टोन मध्ये केलेलं आहे, जे पर्पल शेड मध्ये आहे, इथे ऑरेंज शेड मध्ये आहे, लाईट ब्लू शेड मध्ये आणि हा एक यांचा जो नवीन कलर आलेला आहे जो ग्रीन टेक्स्चर मध्ये द्यायचा प्रयत्न केला. गट्टू गणपती खूप छान आहे. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर आता येणाऱ्या 2024च्या गणपती बाप्पासाठी आपण सर्व आतुरतेने वाट पाहत असतो वर्षभर. तर कुठे चांगली मूर्ती अवेलेबल आहे, नाकी डोळी नक्षी काम असणारी मूर्ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर आज आपण आलो आहोत कुठे, तर Shri Siddhivinayak arts endless creation. इथे तुम्हाला सुंदर असे 2024चे गणपती बाप्पा पाहायला मिळणार आहे, जिथे तुम्हाला एकही रिपीटेड मूर्ती किंवा दिसणार नाहीये. त्यांचे कपडे, दागिने खूप सुंदर आणि नक्षीदार तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर आज आपण आलो आहोत कुठे, श्री सिद्धिविनायक आर्ट्स मध्ये मीरा रोड ईस्टला यायचं आहे. रामदेव पार्कच्या अगदी अपोजिटला तुम्हाला यायचं आहे. खूप फेमस आहे रामदेव पार्क मीरा रोडचा. तर जाऊया, पाहूया, हजारावरून जास्त मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर चला जाऊया आतमध्ये आणि पाहूया. या तर श्री सिद्धिविनायक आर्ट्सचे जे ओनर आहेत पूजा, नमस्कार, चॅनलवर खूप सारं स्वागत करते आहे.
नमस्कार.
पूजा जी, कितने साल से आप ये बिजनेस रन कर रहे हो?
मेरा ये फोर्थ ईयर है.
वाह.
हाँ, 4 साल से मैं यहाँ पे हूँ. और सेम.
और अभी और ये मूर्ति का आप काम जो है वो कब से चालू करते हो?
मैं कम से कम दिवाली से स्टार्ट करती हूँ.
वाव.
दिवाली से स्टार्ट करते हैं हम, तब जा करके अभी तक हमारा थोड़ा थोड़ा करके कंप्लीट होता है.
अच्छा, येस, कारण का लास्ट मोमेंट पर्यंत ते मूर्त्यांचं काम राहतातच, म्हणून ही लोक दिवाळीपासून जे वर्क चालू करतात. और कितना मूर्ति देखने मिलेगा आज हमको?
800 1000 तक आपको देखने मिलेगा अंदर.
Wow, great. तर आपण प्रयत्न करूया एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या मूर्त्या दाखवायच्या. और कितने हाइट से कितने हाइट तक है?
1 फीट से लेकर के आपके पास 6 फीट तक आपको आराम से देखने मिलेगा.
और मुझे ये जानना है कि अपना ये जो गणपति बाप्पा कहाँ कहाँ जाते हैं?
मैं ये हमारे यहाँ के गणपति बहुत जगह जाते हैं, जैसे लंदन, राजस्थान, हाँ, बहुत सारे दुबई, बहुत सारे तरह से उदयपुर, अलग अलग जगह से लोग आते हैं, गोवा, बहुत सारी जगह, पूना, नासिक.
वाह, क्या बात है. और मुंबई में भी जाते हैं?
यस, यहाँ पे भी जाते हैं. यहाँ पे जैसे डोंबिवली जाते हैं, बहुत सारी जगह, दादर हो गया, बोरीवली, कांदीवली सभी लोग लेने आते हैं, विरार तक जाते हैं.
हाँ हाँ हाँ, क्या बात है. तर खूप इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. गणपती बाप्पा स्पेशल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चलो चलो, स्टार्ट करेंगे या आ जाओ.
चलिए देखिए, हाँ देखते हैं.
तो आप स्पेशल कौन सा गणपति दिखाना चाहोगे?
हमारा नाम जैसे देखिए श्री सिद्धिविनायक आर्ट है, तो हमारे पहले बप्पा ये है, सिद्धिविनायक आर्ट के नाम पे, और हमारे ये पहले बप्पा है.
अच्छा, वाव. तर ह्याच्यामध्ये पण पाहू शकाल पूर्ण टॉप टू एंड तुम्हाला इथे हिऱ्या मोत्याने मढवलेली मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते आहे. कितने फीट का है?
ये 2 फीट की मूर्ति है. देखिए ऐसा वर्क और ऐसा यूनिक आपको नहीं मिलेगा जितना वर्क वगैरह.
एक्झॅक्टली,
और ये सेम सिद्धिविनायक स्वरूप है, जैसे वहां पे बैठते हैं ना सिद्धिविनायक बप्पा में, सेम वैसे ही है.
हाँ, Yes, exactly.
Exactly मंदिर
आणि ह्याच्यासोबत मला तुम्हाला अजून एक बाजूचीच मूर्ती दाखवायची जी काजू बदामाची आहे. खूप सुंदर दगडूशेठ जे मेवा किशमिश आपलं असतं, तर त्याचं बनवलं.
दगड़ूशेठ
हे रिअल आहे का?
नहीं, आर्टिफिशियल.
हे आर्टिफिशियल आहे. येस, इथे पाहू शकाल खूप सुंदर आहे, काजू बदामने पूर्ण मूर्ती बनवलेली आहे. हे भी 2 फीट का रहेगा ना?
ये 2 फीट का है और इस बार हमारा ये न्यू और एंटीक लुक में है.
येस, ह्याच्यामधलं तुम्ही बघू शकाल अजून एक आहे जी टिटवाळा टाईप गणपती, गोलू गणपती.
गोलू गोलू गणपति हमारा,
अच्छा, इथे बघू शकाल सुंदर त्याला असं कान लटकन दिलेले आहे. हे पण काजू बदामने पूर्ण मढवलेलं आहे. युनिकनेस क्रिएट करायचा नेहमी ते प्रयत्न करत असतात. तर इथे तुम्ही पाहू शकाल तर ओव्हरव्ह्यू घ्या, एक मोठ्या मोठ्या मूर्त्या पण खूप छान छान आहेत. तर आता आपण हम लोग जा रहे हैं छोटे छोटे मूर्ति जो है आपका स्पेशलिटी वो देखेंगे.
ठीक है.
तर इथे तुम्ही पाहू शकाल एका फुटाचा गणपतीला पण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. सुंदर असं धोतर नेसवलेलं आहे, हिऱ्या मोत्यांनी जडवलेलं आहे आणि त्याच्याशिवाय शाल पण दिलेली आहे. तुम्हाला एका फुटापासून तुम्हाला 4 फुटापर्यंत, 5 फुटापर्यंत सर्व मूर्त्या तुम्हाला इथे मिळणार आहे. बघू शकता वेल्वेटचं कापड देखील तुम्हाला इथे आहे. इव्हन इथे पाहाल तर एका फुटाच्या, 1-1.5 फुटाच्या गणपतीला मुकुट पण दिलेला आहे. छान आहे, सुंदर मुकुट दिलेला आहे.
बहुत यूनिकनेस है आपके इसमें. ये सब आप करवाते हो?
हाँ, ये हमारा ऑल वर्क हमारा है सारा, डायमंड हमारी पूरी टीम करती है।
टीम है आपकी पूरी?
ये भी देखिए, जैसे हमारी लाल माटी की मूर्ति है ये भी कॉन्सेप्ट है, ट्री गणेशा बोलते हैं इन्हें.
वाह. वाह,
हाँ, ट्री गणेशा बोलते हैं.
हाँ, क्या बात है. खूप सुंदर आहे. बघू शकाल तर ही पूर्ण ट्री गणेशा तुम्हाला इथे पाहायला मिळते आहे. वेगवेगळ्या पोजेसमध्ये तुम्हाला इथे गणपती बाप्पा पाहायला मिळणार आहे. छान आहे, म्हणजे क्रिएटिव्हिटी तर भरभरून आहे त्यांच्याकडे सर्व काही. तर येस, इकडे पण पाहू शकाल पिंक शेडमध्ये किती छोटा आहे. जर तुम्हाला साईज मोठी हवी असेल लाल मातीमध्ये, तीही तुम्हाला इथे अवेलेबल आहे. बडी साईज भी मिलेगी लाल मिट्टी में?
हाँ, मिलेगी.
वाव, इथे तुम्ही बॅक साईडला बघू शकाल एक अट्रॅक्शन म्हणून बाल गणेशाला सुंदर मुकुट केलेलं आहे अर्पण आणि वरती ब्रॉच पण लावलेला आहे.
बाल गणेशा. हाँ,
वाव, खूप क्रिएटिव्ह है. मुझे जानना था अपने पास प्राइस रेंज क्या स्टार्टिंग है?
3000, 3.5 से स्टार्टिंग है हमारा.
3.5 से स्टार्टिंग है.
हाँ,
वा, कारण का त्याच्यामध्ये एवढं नक्षीकाम केलेलंच आहे. ते खाली पण पाहू शकाल ना, तर खूप सुंदर वगैरे तुम्हाला गणपती बाप्पा पाहायला मिळणार आहे. मी तर सांगेन ना, तुम्ही मस्ट व्हिजिट, एकदा तुम्ही नक्की इकडे येऊन जा. कुठेही मूर्ती बुकिंग करायच्या आधी इकडे व्हिजिट करा. येस, इथे पण पाहा तर रिअल हेअर्सचे तुम्ही इथे केलेलं आहे. इसको क्या बोलते हैं?
देखिए ये कॉन्सेप्ट क्या है, ये बाल गणेश है रियल.
वा, हाँ,
हाँ, ऐसा हेयर लगा के हमने किया है. इनके साथ हम लास्ट में भी टचअप करके पूरा देते हैं, दुपट्टा शेला साथ में हम देखते हैं बप्पा को, ऐसा है.
वाव.
और ये धोतर वगैरह कॉन्सेप्ट भी सेम रखते हैं.
तर येस, इथे पण ह्या साईडला पण पाहिला तुम्ही तर खूप छान छान गणपती बाप्पा पाहायला मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही हा पण पाहू शकाल, मोठ्या कानवाला गणपती आहे.
हाँ, ये न्यू वर्क है हमारा, देखिए.
हा, वाव, इथे कानाला पण बघू शकाल सुंदर असं त्यांनी वर्क केलेलं आहे पूर्ण आहे. आणि इथे बाजूला पण बघू शकाल वर्क वाले गणपती आहेत, ते फेटावाले. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकाल ना, धोतर आणि ह्याचं ये आप डिसाइड खुद करते हैं?
हाँ, हम खुद कर दे चॉइस सारा चीजें.
और अगर कस्टमर को अगर चाहिए कस्टमाइजेशन तो अभी कर सकते हैं.
हाँ, चाहिए तो आप पहले बोल सकते हैं हमें, जनवरी तक या दिसंबर तक कांटेक्ट करेंगे तो हम जैसे आपको मूर्ति चाहिए वो बना के हमारे पास मिलेगी.
वाव, इथे वरती पण
हमारे पास वन टोन भी मूर्तियां हैं, देखिए आप, जैसे हमने कॉन्सेप्ट वन टोन का हमने रखा है, ये वन टोन रेड में है, देखिए वो येलो वाला है, वो भी यूनिक कॉन्सेप्ट हमने हमारा इस साल का 24 का न्यू हमारा लुक येलो शेड में है, देखिए ब्लू शेड है हमारा.
हाँ हाँ, वाव, वो दगड़ू शेठ भी बहुत यूनिक है.
हाँ, ये दगड़ू शेठ है हमारा. ये eco friendly Ganpati, light weight eco friendly Ganpati है, आपको ये देखने ही नहीं मिलेगा इतने फिनिशिंग में.
क्या बात है. एग्जैक्टली, उसमें देख सकते हैं हम लोग बहुत सारा कलर कॉम्बिनेशन दिया है, रेड और ग्रीन का, और उसमें जो डायमंड है वो भी चमक रहे हैं.
हाँ हाँ, इसमें हम बाद में लास्ट में दुपट्टा देंगे और आप ये घर में विसर्जन कर सकते हैं.
वाह
अगर आपका मन है ना, सोसाइटी वाले भी अपने घर में सोसाइटी में ही विसर्जन कर दे गणपति.
वाव, ही एक सुंदर मूर्ती बघू शकाल, पूर्ण गोल्डन फिनिशिंग मध्ये आहे.
किती छान आहे ही पण. ही पण 2 फुटाची गणपती बाप्पा आहे ना?
हाँ, ये भी 2 फीट के ganpati bappa है हमारे.
येस, इथे पाहू शकाल छोट्यातला छोटा lalbaugcha raja पण एका फूटमध्ये किती छान नक्षीदार नटवलेला तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे. इथे पाहू शकाल नवीन रूपामध्ये आपल्याला गणपती बाप्पा पाहायला मिळत आहे, जे ट्रॅक्टर वरती बसलेले आहे. जे शेतकरी असतील कोण भक्त, ती लोक असे गणपती बाप्पा घेऊ शकतात. इथे पण बघू शकाल सुंदर असं नटवून ठेवलेलं आहे बाप्पाला आणि वेगवेगळे पोजेस मध्ये आहे. हा पण बघू शकाल प्युअर व्हाईट असं धोतर आणि शाल वरती आहे. इथे पण पाहिलं तर तुम्हाला हा एक वेगळा कॉम्बिनेशन पाहायला मिळतो आहे, जो पूर्ण डायमंड्सचा तुम्हाला इथे धोतर पाहायला मिळत आहे. स्टोन वर्कवाला धोतर आहे. हे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये आहे. तुम्हाला गोल्डन गणपती बघायचा आहे का? तर हा एक बघू शकाल गोल्डन गणपती आहे, जिथे पूर्ण जे धोतर आहे ते पूर्ण गोल्डन वगैरे नेसवलेलं आहे. छान छान कॉन्सेप्ट वाले गणपती तुम्हाला इथे वेगवेगळ्या बैठकीमध्ये पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला अजून एक सुंदर आखणीवाला गणपती मला दाखवायचा आहे, जिथे बघू शकाल त्यांचा गंध किती सुंदर परीने लावलेला आहे आणि ह्याच्या कानाला पण पाहू शकाल तर पूर्ण मोत्यांनी डायमंड्सनी सजवलेलं आहे. इथे हाताला पण जो देता घेता हात आपला असतो त्याला पण छान असं आहे, डायमंडचं वर्क आहे. इथे सर्व जे गणपती आहेत ना त्यांचं युनिकनेस एक क्रिएट करायचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे वरती पण पाहिला तर तुम्हाला छान असे डायमंड्स किंवा मोत्यांचे वर्क चमकताना दिसलं आहे. इथे पण पाहू शकाल जे आता आपले अयोध्याला राम मंदिर उभारलेलं आहे, जर कोणाला यंदा जर राम मंदिर उभारतायत घरी, ती लोक असे गणपती बाप्पा घेऊ शकतात. खूप छान आहे. वेगळी डिझाईन्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळते. इथे मुकुट बघू शकाल, जे फेटा आपण म्हणतो ते खूप युनिक करायचा प्रयत्न केलेला आहे. मागे बघू शकाल जय मल्हार, वाव किती छान आहे बघू शकाल. त्याची आखणी की कपाळपट्टी पाहू शकाल छान आहे. रुद्राक्षाची माळ देखील घातलेली आहे गणपती बाप्पांना. वाव, हा पण एक बघू शकाल आपल्या यंदाचा चेंज बघूया चिंतामणी. तुम्हाला हवा असेल तर तेही तुम्ही इकडे येऊन घेऊ शकतात. खूप छान आहे हे. 4 फुटाची वगैरे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बाजूला पण पाहू शकाल छान असं नटवलेलं आहे. हा एक बघू शकाल पूर्ण दगडूशेठ डायमंडने मढवलेला आहे. वाव, म्हणजे खरंच आहे, जेवढं बोलू तेवढं कमी आहे या गणपती बाप्पांविषयी. हा पण एक बघू शकाल राजाशाही थाटमध्ये बसलेले गणपती बाप्पा आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. ब्राह्मण जे असतात जे पण कस्टमर्स लोक येऊन घेऊ शकतात असे गणपती बाप्पा. वाव, हा एक बघू शकाल किती सुंदर आहे. मला खूप छान वाटतं दगडूशेठला ना जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. खूप छान आखणी केलेली आहे. असे त्यांच्या सोंडेवरती पण पाहू शकाल कमळाचं फूल आहे. वाव, किती सुंदर आहे, मस्तच आहे. तुम्हाला ह्याच्यातला कोणता गणपती बाप्पा आवडतो ते मला नक्की सांगा. मागे तुमचं लक्ष मला घ्यायचं आहे सर्वांचं. इथे पाहाल ना तुम्ही आपले राम भगवानची मूर्ती प्रतिमा आपल्याला आणायची असेल आपल्या घरी तर नक्की आपण आणू शकतो. खूप सुंदर नटवलेला आहे, अवतार दिलेला आहे राम भगवानचा गणपती बाप्पाच्या रूपामध्ये. वाव, मस्तच आहे. हा एक बघू शकाल तर क्या बात आहे, किती छान आहे, मस्तच आहे. इथे बघू शकाल हे पूर्ण जे ना वेल्वेटचं काम केलेलं आहे आणि इकडे पाहाल ना तुम्ही सगळं वेल्वेटचं काम आहे. इवन सोंडेला पण तुम्ही पाहाल तर पूर्ण वेल्वेटचं आणि डायमंडचं काम तुम्हाला दिसतं आहे. हे जे काम आहे ह्यांचं पूर्ण जे दिवाळीपासून चालू नाही तर कारण का एंड ऑफ the मोमेंटला कोणाची घाई असते गणपती बाप्पांसाठी, तर काही ना काही राहून जातं म्हणून हे आधी सजवून ठेवलेले आहेत बाप्पा. इथे पण पाहू शकाल सुंदर आहे. हे धोतर पाहू शकाल, युनिक आहे धोतर. हा एक बघू शकाल साडीसारखा धोतर नेसवलेला आहे बरं का. हा बघा पूर्ण मोती आहे, काचा आहे. वाव, मला तर खूप जास्त आवडला आहे हा धोतरचा पॅटर्न. म्हणजे वेगवेगळे कपड्याचे म्हणू शकतो ना आपण, जसे साड्या सिलेक्ट करतो तसे धोतर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, वेगवेगळ्या पोजेसमध्ये तुम्ही घेऊ शकता. हा बघू शकाल मोतीवाला आहे, मोती आणि डायमंड्सवाला धोतर आहे. फेटा पण बघू शकाल, वेल्वेटमध्ये आहे फेटा. बघू शकाल ही एक पोज झाली, ही एक पोज झाली, तर ह्याला फेटा नाही दिला, ह्याला फेटा दिला, तर तुमच्यावरती तुम्ही कशी मूर्ती चूज करता आहेत ती. हा पण हे बघू शकाल प्लेन म्हणजे प्लेन शेडमध्ये पण डायमंड वर्कवाला आहे, सुंदर कॉन्सेप्टमध्ये. हा पण बघू शकाल मागच्या गणपती बाप्पा तुम्हाला दाखवायचा आहे. वाव, किती सुंदर आहे हा. म्हणजे जेवढं बोलू ना तेवढं कमी आहे ह्यांच्या या गणपती बाप्पांविषयी. हा एक शेड बघू शकाल, ब्लू शेडमध्ये आपल्याला गणपती बाप्पा पाहायला मिळतील, सुंदर आहे. हा पण एक बघू शकाल, इकडे दागिने घातलेले आहेत, माळा मोत्यांच्या वगैरे घालून असं गणपती बाप्पांना सजवलेलं आहे. खूप पूर्ण फ्लोरल मध्ये तुम्हाला गणपती बाप्पा पाहायला मिळत आहे, जिथे सुंदर असं कापड आणून छान नटवलेलं आहे, युनिक आहे. आणि सोंडेवरती तुम्ही पाहाल तर अष्टविनायकाचे रूप दिलेले आहेत, कानामध्ये अष्टविनायकाचे रूप दिलेलं आहे. इव्हन तुम्ही इथे कपाळावरती पाहाल तर अष्टविनायकाचं रूप आहे, प्रत्येक तुम्हाला दिलेलं आहे. आणि इथे टिळा पण बघू शकाल, आपलं जे विठ्ठलाचं रूप आहे ते क्रिएट केलेलं आहे. म्हणजे सर्व देवाचं एकाच रूपामध्ये आपलं दर्शन मिळत आहे. खूप छान युनिक करायचं नक्की ह्या लोकांनी प्रयत्न केला आहे. तर एक एक मूर्ती जी आहे ते खूप नाविन्याने बनवलेली आहे, मस्त.
खूप छान आहे. मला सर्वच मूर्ती आवडत आहेत आणि इथे तुम्ही आलात ना नक्की तुम्ही मूर्ती बुक करूनच जा. ह्या साईडला मला तुम्हाला अजून एक दाखवायची आहे मूर्ती. हा कापड बघू शकाल, जे धोतर आहे वन शेड मध्ये धोतर घेतलेलं आहे. खूप छान आहे, युनिक करायचा प्रयत्न करतात नेहमी ही लोक. ते इथे पण पाहू शकाल, जे धोतर कापड आहे तेही किती छान आहे. जी आखणी केलेली आहे तीही किती सुंदर बघायला मिळते आहे. बेबी पिंक शेडला मध्ये बॉडी कलर पण पूर्ण बेबी पिंकच दिलेला आहे. इवन मागचे पण तुम्ही गणपती पाहाल तर कलर कॉम्बिनेशन एक नंबर वाटत आहे गणपती बाप्पांचा. छान आहे, म्हणजे युनिकनेस आहे यांच्याकडे. तर हा एक बघू शकाल कृष्ण अवतारचा मस्त तुम्हाला मूर्ती बघायला मिळते, जिथे त्यांची शाल पाहू शकाल मोराच्या अंगावरती अशी ठेवली दिसते आहे. त्याचा कपडा पण पाहू शकाल, खूप छान आहे. आणि अंगावरती पण पाहाल तर तुम्ही इथे हे पूर्ण काम केलेलं आहे. वेगळं टोन द्यायचा प्रयत्न केला लाईट पिंक आणि रेड कॉम्बिनेशन्समध्ये. तर इथे पण पाहाल तर तुम्हाला अजून एक छान अशी टिटवाळा बैठक गणपती पाहायला मिळतो, ज्याचे नेटचं धोतर वापरलेलं आहे. युनिकनेस मेंटेन ठेवलेला आहे त्यांनी, खूप छान आहे त्यांचं देखील. हा पण एक बघू शकाल, त्याचे सोंडेवरती वगैरे खूप छान असं काम केलेलं आहे. लहान मुलांचा पहिला वर्ष असेल तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाचा आणि अट्रॅक्शन पाहिजे असेल काहीतरी, तर हा एक मूर्ती बघू शकाल, खूप छान आहे. तिथे स्कूटरवरती बसून गणपती बाप्पा येतात असं दाखवलेलं आहे. तर हा एक गणपती बाप्पा अजून बघू शकाल जे सिंगल टोन मध्ये आहे, त्याचं जे आखणी बघू शकाल डोळ्याची किती सुंदर बोलकी तुम्हाला इथे पाहायला मिळते आहे. इव्हन दागिने पण बघू शकाल, पुन्हा वन साइड आलेले, कारण का ते बसलेले एकदम राजाशाही थाटमध्ये रोडवरती हात ठेवून. अजून तुम्हाला सिंगल टोन मध्ये पाहिजे असेल तर इथे तुम्ही पाहू शकाल हा एक गणपती बाप्पा आहे जिथे मस्त उंचावरती बसवलेला आहे. जे आखणी वगैरे आहे ना ते बोलकी दिलेली आहे ह्या गणपतीला देखील. तर वेगवेगळ्या युनिक अजून गणपती बाप्पा आपल्याला बघायचे तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर आजचा तिसरा की चौथा दिवस आहे, तर या कारखान्याचा पण कस्टमर्स लगभग कंटिन्यू चालूच आहे. तर आपण कस्टमर्सला विचारणारच आहोत, पण तिथपर्यंत मूर्त्या बघून घेऊया एका साईडला. इथे पण पाहायला तुम्हाला छान अशा मूर्त्या पाहायला मिळणार आहे. इथे राधाकृष्णाची मूर्ती पाहाल तर वाव, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे ह्याचं बघू शकाल. वाव, मस्त छान आहे, म्हणजे खूप छान आहे. इथे अजूनही तुम्ही पाहाल ना खाली तर दगडूशेठ बघू शकाल, मोठ्या फेटेवाला.
इथे बालमूर्ती मला तुम्हाला दाखवायची आहे. इथे पाहू शकाल बालमूर्ती काहीतरी विचार करताना असं गणपती बाप्पा आपल्याला दिसत आहेत. वाव, म्हणजे युनिकनेस खरंच इथे ठेवलेलं आहे. इथे फिनिशिंग बघू शकाल ह्या कपड्यांमध्ये दिलेली आहे. इथे जे सोंड असे सोंडेला पण पाहू शकाल सुंदर असं ब्रॉच टाईप दिलेला आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका.
ते घरातले गणपती तुम्ही पाहिले, पण आता तुमच्या सोसायटीमध्ये, बिल्डिंगमध्ये, कॉम्प्लेक्समध्ये, एरियामधले हवे असेल किंवा कोणत्या मंडळाचा गणपती हवे असेल तर तुम्हाला इथे 6 फुटापर्यंत गणपती मिळणार आहे. तर हे बघू शकाल, हे 4 फीट आणि ते वरती ते 6 फुटाचे गणपती आहेत. असं सेम डायमंड वर्क ह्या गणपतीचं बाकी आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करून घेऊ शकता प्रत्येकाची चॉईसने. तर तेही तुम्हाला वेगवेगळ्या पोजेसमध्ये इथे पाहायला मिळणार आहे. छानपैकी असं पूर्ण डायमंड वर्कवाले पण आहेत, बघू शकाल इथे छान. ह्याच्यावर अजून काम बाकी आहे, टचअप बाकी आहे. तर तुम्हाला जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तशी तुम्ही इथे येऊन घेऊ शकतात. इथे बघू शकाल हे वेल्वेटचं पण धोतर आहे किंवा साधं धोतर हवं असेल तेही तुम्ही इथे येऊन परचेस करून म्हणजे घेऊ शकता, जसं तुम्हाला हवं तसं. फेटा पण पाहू शकाल, खूप युनिक दिलेला आहे इथे प्रत्येकवाला. वा, इथे बघू शकाल ऑलरेडी काम चालू आहे टचअपचं. इथे गोल्डन फिनिशिंग चालू आहे. भले गणपतीला अजून टाइम खूप आहे, पण इकडे चालूच आहे वर्षानुवर्ष काम आपल्या सोयीसाठी, आपल्याला लवकरात लवकर गणपती बाप्पा बुकिंग करायसाठी. कारण का युनिक व्हरायटीज तुम्हाला इथे पाहायला मिळते आहेत. आपण बघू शकाल जो फेटा आहे खूप युनिक आहे. तिथे बघू शकाल शिवभक्तांसाठी पण तुम्हाला इथे कोणती थीम असेल तुम्ही करणार तर तुम्ही तशी मूर्ती घेऊ शकता. ते इथे पाहू शकाल एक फॅमिली आलेली आहे जी पूर्ण गणपती बुक करायसाठी आलेली आहे. तर काय सांगू शकाल सर, कुठून आलात?
हॅलो, मी डोंबिवलीवरून आलोय.
कुठून आलात? वा, डोंबिवलीकर इकडे आलेले आहेत बुकिंगसाठी गणपती. तर किती वर्ष झाले तुम्ही इथून बुक करता आहात?
ऍक्च्युली मध्ये मी कसं ना की लास्ट इयर इकडे माझी सासरवाडी मिरवलं आहे.
अच्छा.
तर सडनली मी असं समोर जात होतो, तर मी म्हणजे असं सडनली मूर्ती लक्ष गेलं माझं, पण आणि बघितलं तेवढी सुबक मूर्ती होती. मग मी कारने पुढे गेलो, घोडबंदर रोडला मी माझ्या भावाला बोललो की मला एक मूर्ती आवडली भाऊ.
भाऊ बोला कुठे आहे? ते बोलते माझ्या सासरवाडीच्या बाजूला. भाऊ बोला ठीक आहे चला आपण परत जाऊया. इकडे आल्यानंतर मला एवढी मूर्ती सुंदर वाटली. लास्ट इयर मी ही मूर्ती घेतलेली यांच्याकडे.
अच्छा, ही ना? हा.
हा, याच्यामध्ये माझ्याकडे पिंक कलर मध्ये होतं, पिंक कलर मध्ये.
हा हा हा
आणि एवढी सुंदर होती मूर्ती, एवढी सुंदर होती की मी तुम्हाला त्याचा फोटो दाखवू शकतो, पण एवढी सुंदर मूर्ती होती.
मी फोटो फ्लॅश करीन बाजूला, नक्की फोटो पण देखील बघा.
हा
तर यंदा चूज केली मूर्ती, फुल फॅमिलीला घेऊन आलाय तुम्ही.
हा, मग काय झालं की मागच्या वेळी मी एकदा चॉईस करून आलो होतो, माझी फॅमिली बोलते आम्हाला नाही घेऊन गेले.
बरोबर.
तर आम्ही दोघंच भाऊ होतो, तर दोघं भावाने डिसाईड केलं की पुढच्या वर्षी पूर्ण फॅमिली घेऊन जाऊया.
क्या बात आहे. मग झाली बुकिंग तुमची?
फायनल आमचं झालेलं आहे की आता एक दगडूशेठ आहे, एक दुसरा आहे तिरुपती बालाजी आणि तिसरे आहे ते बाहेर एक मूर्ती काढली, त्या तीन मी कुठल्या तरी मी सिलेक्ट करणार फायनल.
हा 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 अरे वा.
आणि ते पण त्यांचं कसं कलर कॉम्बिनेशन, बारकाईने काम, पाहिजे तशी चॉईस, पाहिजे तशी डेकोरेशन आहे, रेट रिझनेबल आणि क्वालिटी म्हणजे यांच्याकडे क्वालिटी म्हणजे मला मुंबईमध्ये यांच्यासारखी क्वालिटी कोणी देऊ शकत नाही. आणि
कारण का आपण पण पाहिलं जाता, तुम्ही पण पाहिलंच, मी तुम्हाला जे पण मूर्त्या दाखवल्या ते एकदम नक्षीकाम केलेले आहे, एकदम चोखने काम केलेलं आहे.
ना आणि मी तर बोलणार की रेफरन्स देतो सर्वांना की एकदा सर्वांनी येऊन एकदा नक्की 100% व्हिजिट करा.
नक्कीच. तर खूप सुंदर. तर नक्कीच इकडे खूप सुंदर, thank you so much. तर नक्कीच इथे खूप सुंदर तुम्हाला मूर्त्या पाहायला मिळालेल्या आहे आणि खरंच या मूर्त्यांना खूप बोलके आहेत. जे आपण मी व्हिडिओ देखील करते तर मला असं वाटतं की गणपती बाप्पा स्वतः बोलवतं की माझी बोल म्हणून खूप सुंदर आखणी केलेली आहे. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा मूर्त्यांचे व्हिडिओज पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि शेअर देखील करा व्हिडिओ. भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. पण बाय बाय, टेक केअर.